maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला लोकसभा निवडणुकीसाठी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने कल्याण लोकसभेत मनसेकडून पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. डोंबिवलीमधील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याला महायुतीचे कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील उपस्थित असणार आहे. महायुतीच्या उमेदवाराला सर्वोच्च मताने निवडून आणण्यासाठी maharashtra सैनिक कामाला लागले आहे. पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका नुकत्याच मनसेचे कल्याण लोकसभा निरीक्षक व आमदार राजू पाटील यांच्यासोबत पार पडल्या आहेत. तर स्थानिक पातळीवर देखील maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या टीम शहर आणि ग्रामीण विभागात तयार करण्यात आल्या आहेत. या मेळाव्यात maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते तथा आमदार प्रमोद पाटील, अविनाश जाधव हे संबोधित करणार आहेत. बुधवारी सायंकाळी साडेसात वाजता मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती मनसेचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर यांनी माध्यमांना दिली आहे.
या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना maharashtra नवनिर्माण सेना फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.